नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. गुरुमाऊली यांच्या मते हिंदू धर्माला मानणारे अनेक लोक रुद्राक्षाची माळा घालतात. विशेष करून महादेवाचे भक्त रुद्राक्षाची माळा घालतात. अशी मान्यता आहे की रुद्राक्षात प्रचंड ऊर्जा असते. विशेष करून एक मुखी रुद्राक्षाची महिमा मोठी आहे. हृदयविकार असो, मानसिक ताणतणाव असो किंवा एकटेपणा असो, या सर्व समस्याही एकमुखी रुद्राक्षाच्या मदतीने दूर होतात. एकमुखी रुद्राक्षाचं महत्त्व. प्राचीन काळापासून आध्यात्मिक भक्त आणि भाविकांकडून शिवभक्तीसाठी एकमुखी रुद्राक्षाची पूजा केली जाते. या एकमुखी रुद्राक्षाला भगवान शंकराचं स्वरूप मानलं जातं. तसेच असंही म्हटलं जातं की जी व्यक्ती हे एकमुखी रुद्राक्ष धारण करतात त्यांच्यावर भगवान शंकराचा नेहमी आशीर्वाद असतो. एकमुखी रुद्राक्ष कोणी धारण करावं आणि नियम काय? एकमुखी रुद्राक्ष डॉक्टर, वकील आणि प्रोफेसर यांनी घालणं फार शुभ मानलं जातं. तसेच हे रुद्राक्ष धारण करण्यासाठी लाल धाग्यासह पेंडेंट म्हणून देखील तुम्ही वापरू शकता. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की रुद्राक्ष कधीही काळ्या रंगाच्या धाग्यात वापरू नये, यामुळे अशुभ परिणाम होतो. हे एकमुखी रुद्राक्ष धारण करण्याआधी रुद्राक्ष मंत्राचा 9 वेळा जप करणं गरजेचं आहे. हे धारण केल्यानंतर तामसिक भोजन करू नये. जर रुद्राक्षाचा धागा खराब झाला असेल तर तो लगेच बदला. हे धारण केल्यानंतर अशुद्ध स्थानी जाऊ नका. तसेच असेही मानले जाते की जेव्हा तुम्ही कोणत्याही मोठ्या आजाराने त्रस्त असाल तेव्हा जर तुम्ही रुद्राक्षाची माळा धारण केली तर तुम्हाला खूप आराम मिळतो. मात्र रुद्राक्षाच्या माळेचा लाभ तुम्हाला तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही ती विधीनुसार धारण कराल. ही माळा घातल्यानंतर त्याचे नियम पाळा, नाहीतर ती सामान्य माळेसारखी तुमच्या गळ्यात असेल, तिचा कोणताही फायदा तुम्हाला होणार नाही. गुरुमाऊली यांच्या मते एकमुखी रुद्राक्ष वापरण्याचे फायदे. एकमुखी रुद्राक्ष घातल्याने व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होते. एकमुखी रुद्राक्ष घातल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊ शकतात. एकमुखी रुद्राक्ष योग आणि ध्यान करताना लक्ष केंद्रित करण्यासाठी मदत करतात. एकमुखी रुद्राक्ष घातल्याने तुमचा तणाव कमी होऊ शकतो. हे तुमचं हृदय, रक्ताभिसरण आणि डोळ्यांच्या दृष्टीसाठी फार चांगलं मानलं जातं. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.